ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. प्रियकराने घराच्या लॉकच्या चावीने कपाटातील सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम चोरून नेल्याप्रकरणी राजकुमार हरसोले याच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. डेरवली येथे राहणाऱ्या 26 वर्ष महिला या व्यवसायाने सिंगर आहेत. त्यांचे राजकुमार हरसोले राहणार औरंगाबाद याच्यासोबत प्रेमसंबंध आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या घराची एक चावी त्याच्याकडे दिली होती. परंतु दारूच्या नशेत मारहाण करत असल्याने त्याच्यासोबत वाद झाला व तो त्यांच्यासोबत राहत नव्हता. 10 जानेवारीला त्या घराला लॉक लावून भाजी आणण्यासाठी उरण नाका येथील मार्केटमध्ये गेल्या व घरी परत आल्या असता घराचा लॉक खोलून घरात गेल्या. यावेळी लोखंडी कपाटाचा दरवाजा वाकलेला दिसून आला. कपाट खोलून पाहिले असता आतील लॉक तुटलेले दिसून आले. कपाटातील सोन्याचे चैन, सोन्याचे कानातले, अंगठ्या, चांदीचे पैंजण, 30,000 रुपये, ATM card, Aadhaar card दिसून आले नाही. त्यांनी सिक्युरिटीकडे विचारणा केली असता लहान मुलांनी राजकुमार हरसोले याला काहीतरी पिशवीमध्ये घेऊन जात असल्याचे पाहिले असल्याचे सांगितले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.